एखादी वस्तू जमिनीवर मुक्तपणे पडत असेल तर त्याची ऊर्जा कशी असते? तर बघा, स्थिर असते. एखादी वस्तू जमिनीवर मुक्तपणे पडत असेल तर ऊर्जा स्थिर असते पहा, कारण कोणतीही या ठिकाणी जर पाहिलं कोणतीही वस्तू उंचीवर असताना तिच्यामध्ये स्थितीच ऊर्जा असते. बघा, आपल्या घरावर पाण्याची टाकी साचून ठेवलेलं पाणी आहे, त्यामध्ये स्थितीच ऊर्जा आहे. त्याचबरोबर ताणलेलं धनुष्यबाण हे सगळं आपलं हायस्कूलला असताना झालेलं आहे पहा. तुमच्या शरीराची स्थितीच ऊर्जा कमीत कमी असते जेव्हा तुम्ही टिंबटिंब असता. कमीत कमी केव्हा असते? जेव्हा जमिनीवर झोपलेला असतो बघा, समजलं? कारण झोपलेल्या अवस्थेमध्ये गुरुत्वाकर्षण बलाचा प्रभाव नसतो व आपलं विस्थापन होत नाही, त्यामुळे स्थितीच ऊर्जा कमी असते पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, मानवी शरीरामध्ये पित्त हे कोणत्या अवयवामध्ये तयार होतं? तर यकृतामध्ये पित्त तयार होतं बघा. यकृत बघा शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. यकृतमध्ये पित्तरस तयार करतात. यकृत हे बघा शरीरातील अंतर्गत सर्वात मोठा अवयव आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वनस्पतीच्या शरीर बांधणीसाठी कोणते घटक आवश्यक आहेत? तर वनस्पतीच्या शरीर बांधणीसाठी कोणते घटक आवश्यक आहेत? तर याचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक चार, कार्बन, हायड्रोजन आणि प्राणवायू, बरोबर, हे आवश्यक आहेत पहा. पुढचा प्रश्न आहे, हवेबंद डब्यामधील खाद्यपदार्थामध्ये कोणता जीवाणू वाढण्याची शक्यता असते? तर ऑप्शन क्रमांक चार, क्लोस्ट्रिडियम हा जो काही जीवाणू आहे हा वाढण्याची या ठिकाणी शक्यता असते पहा. प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे, पावसाळ्यामध्ये आकाशात दिसणारे सुंदर सप्तरंगी इंद्रधनुष्य कोणत्या नैसर्गिक घटनाचा परिणाम आहे? तर बघा अपवर्तन, अपसरण आणि अंतर्गत परावर्तन म्हणजे वरीलपैकी सर्व याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक पुढचा आहे बघा, टिंबटिंब या ठिकाणी वस्तूंचं वजन सर्वात जास्त असतं. तर पृथ्वीच्या ध्रुवावर, लक्षात ठेवायचं आहे या ठिकाणी जर पाहिलं ध्रुवावर गुरुत्वाकर्षण थोडं जास्त असतं, त्यामुळं वजन पण जास्त असतं. खालीलपैकी कोणतं राज्य हे दिव्यांग विभाग स्थापन करणारं पहिलं राज्य आहे? तर मित्रांनो आपलं जे काही महाराष्ट्र आहे हे दिव्यांग विभाग स्थापन करणारं पहिलं राज्य आहे. प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत कोणत्या देशामधून चित्ते स्थलांतरित करण्यात आले होते? तर बघा नामिबिया, नामिबियामधून हे चित्ते आणले होते पहा. भारतामधून चित्ते नामशेष होऊन सत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि बघा या ठिकाणी त्या देशामधून चित्ते आणले होते. महाराष्ट्रामधील कोणत्या ठिकाणांना रामसर स्थळाचा दर्जा प्राप्त आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो वरीलपैकी सर्व. बघा नांदूर मधमेश्वर, लोणावळ सरोवर, ठाणे खाडी फ्लेमिंगो अभयारण्य हे सगळ्यांना रामसर स्थळाचा दर्जा या ठिकाणी मिळालेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब ही स्वदेशी बनावटीची पहिली विमानवाहू युद्धनौका आहे. तर ऑप्शन क्रमांक एक I N S Vikrant याचं योग्य उत्तर आहे पहा. कोणती? विक्रांत.
पुढचा प्रश्न मित्रांनो, जागतिक मराठी भाषा दिवस कधी असतो? तर सत्तावीस फेब्रुवारीला जागतिक मराठी भाषा दिवस साजरा केला जातो. पहा, महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी हा दिवस साजरा केला जातो. मराठी भाषा लेखनासाठी कोणत्या लिपीचा वापर केला जातो? तर देवनागरी लिपीचा वापर केला जातो मित्रांनो, ज्यामध्ये आपल्याला माहिती ही लिपी डावीकडून उजवीकडे लिहिली जातात. कचट तप ही पारंपरिक कोणत्या हे जे काही पारंपरिक व्यंजन ध्वनी आहेत ही कोणत्या प्रकारामध्ये मोडतात? तर मित्रांनो हे अल्पप्राण आहेत. पहा, कचट तप लक्षात ठेवायचं आहे, अल्पप्राण. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, ज्या वर्णांचा उच्चार स्पष्ट करण्यासाठी स्वरांचं सहाय्य घ्यावं लागतं त्यांना टिंबटिंब म्हणतात. तर मित्रांनो त्यांना काय म्हणतात? अल्पप्राण असं म्हणतात. ज्या वर्णांचा उच्चार स्पष्ट करण्यासाठी स्वरांचं सहाय्य घ्यावं लागतं त्यांना काय म्हणतात? अल्पप्राण असं म्हणतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, दिंगत. काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी, दिंगत याची योग्य फोड आपल्याला ओळखायची पहा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, दिक अधिक अंत बरोबर दिंगत याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे मनस्ताप. काय प्रश्न आहे बघा, मनस्ताप हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? मित्रांनो हे विसर्ग संधीचं उदाहरण आहे. कोणत्या? विसर्ग संधीचं उदाहरण आहे. हा ही विसर्ग संधी आहे. विसर्गाच्या पुढे तथ आल्यास त्याचा स होतो. पाच रुपयाला आपण या ठिकाणी नोट्स उपलब्ध केले आहेत पहा. नंतर तुम्ही मस्त नोट्स घेताल, परंतु पेपर चालू झाल्यानंतर तुम्हाला काही समजणार नाही, काय वाचू काय नाही. त्यामुळं काय वाचू काय नाही तुम्हाला समजत नसेल तर आपल्या या नोट्स तुम्ही नक्की घ्या. आता बघा या ठिकाणी पेपरची तारीख जवळजवळ येत चालली पहा. एकशे एकोणपन्नास रुपयाला या ठिकाणी आपल्या नोट्स असणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी मिळणार, इतिहास भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, गणित बुद्धिमत्ता मिळणार, इंग्रजी व्याकरण मिळणार. सगळे टॉपिक आपण यामध्ये कव्हर केले आहेत मित्रांनो. आपल्याला जो काही नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत. आणि लगेच मी त्या ज्या काही नोट्स आहेत मित्रांनो त्या तुम्ही मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट केल्यानं पाठवल्यानंतर शहाऐंशी झिरो पाच तेरा पंधरा त्र्याण्णवला लगेच तुम्हाला मी त्या नोट्स पाठवून देईल मित्रांनो. कारण की पहा आता वेळ फार कमी आहे आणि जागा वगैरे खूप चांगले आहेत मित्रांनो. अभ्यासक्रमसुद्धा आपल्या टप्प्यामधला आहे. दहावीवर या ठिकाणी हे पदसंख्या आहे शिपाई पदासाठी आणि या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी लढायचं आहे. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर नोट्स घ्या. वेळ पुन्हा गेल्यावर आपल्याला नुसता पस्तावा आपल्या हातामध्ये उरतो. आणि मित्रांनो या नोट्स तुम्हाला सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहेत. तुमचे पैसे या ठिकाणी वाया जाणार नाही मित्रांनो. तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे अत्यंत महत्त्वाचे आपल्या नोट्स असणार आहेत. तुम्हाला फक्त यासाठी याचा उपयोग होणार नाही तर दुसऱ्या पेपरसाठी सुद्धा उपयोग होणार आहे. एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला दिलेल्या नंबरवरती सेंड करायचे आहेत आणि लगेच या ठिकाणी नोट्स मी पाठवून देईल.
पुढचा पॉईंट काय मित्रांनो, या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. तर आणि या शब्दाची जात मित्रांनो उभयन्वयी अव्यय, लक्षात ठेवायचं आहे उभयन्वयी अव्यय. दोन किंवा अधिक शब्द किंवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयन्वयी अव्यय असं म्हणतात. आणि पण म्हणून हे काय बघा उभयन्वयी अव्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, शहाणा शहाणपण हे कोणत्या प्रकारचं नाव आहे? तर मित्रांनो हे भाववाचक नाव आहे, लक्षात ठेवायचे भाववाचक नाव. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, कवी या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप कोणत्या पद्धतीने होतं? तर ऑप्शन क्रमांक तीन कवयित्री याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे कवयित्री. नेक्स्ट आहे बघा, देव या शब्दाचं अनेक वचन पुढीलपैकी कोणतं? तर कोणतं होईल बघा, देवचं या ठिकाणी देवच राहील, समजलं, देवचं देवच राहतं. नेक्स्ट आहे पहा, वाक्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक शब्दाची व्याकरणविषयक संपूर्ण माहिती सांगता येणे याला काय म्हणतात? याला काय म्हणतात मित्रांनो, पदपरिस्थित असं म्हटलं जातं, लक्षात ठेवायचं बघा, पदपरि पदरिस्फोट पदरिस्फोट असं म्हणतात. लोकांनी आपण होऊन श्रमदान केले या वाक्यामध्ये आपण या सर्वनामाचा प्रकार काय आहे? तर मित्रांनो आपण हे काय बघा आत्मवाचक सर्वनाम आहे, बरोबर, आत्मवाचक. आपण स्वतः या सर्वनामांना आत्मवाचक सर्वनाम असं म्हणतात, आपण स्वतः. नेक्स्ट बघा, अक्षयला बारा भाषा येतात. अक्षयला बारा भाषा येतात तर वाक्यामधील अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. तर मित्रांनो हे काय विशेषण आहे, लक्षात ठेवायचं आहे विशेषण. विशेषणामध्ये बघा संख्या विशेषणाचा प्रकार या संख्या विशेषण म्हणजे ज्या विशेषणाच्या योगाने नामाची संख्या दाखवली जाते त्याला संख्या विशेषण म्हणतात. पुढचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही? तर विशेषण कोणता शब्द नाही तर मी, मी हा विशेषण नाही मित्रांनो. गोड, कडू, दहा हे काय आहेत विशेषण आहेत. पुढचा प्रश्न पहा, धातू म्हणजे काय? धातू म्हणजे काय? तर बघा प्रत्ययरहित क्रियावाचक शब्द, बरोबर, बसचं बसणे होतं, उठचं उठणे, करचं करणे. नेक्स्ट पहा, मी घरी पोहोचण्यापूर्वी सांजले अधोरेखित शब्द कोणतं क्रियापद आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन भावकर्तृत्व क्रियापद आहे. बघा मी घरी पोहोचण्यापूर्वी सांजवले असा शब्द येतो. क्रियेचा मूळ अर्थ किंवा भाव हा त्याचा कर्ता मानावा लागतो. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, मी चेंडू खेळतो या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. मी चेंडू खेळतो तर मित्रांनो हा काय बघा साधा वर्तमान काळ, लक्षात ठेवायचं आहे साधा वर्तमान काळ. तो नेहमी उशिरा येत असतो वाक्यातील काळ ओळखायचा आहे. तो नेहमी उशिरा येत असतो तर मित्रांनो याचं उत्तर आहे पहा रीती वर्तमान काळ, ऑप्शन क्रमांक चार रीती वर्तमान काळ याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे, त्रिशंकू म्हणजे काय? त्रिशंकू म्हणजे काय? तर लक्षात ठेवा, अंधांतरी याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अंधांतरी. आणि मित्रांनो आता या ठिकाणी आपल्याला शंभरव्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये लगेच टाईप करायचं आहे. पहा, घरोघरी मातीच्या चुली याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो लगेच फोनपेमध्ये जा आणि एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करा. पुन्हा मी तेच वारंवार सांगतोय कारण की क्विक रिव्हिजन असणं खूप गरजेचं आहे. फॉर्मची फी आपण या ठिकाणी हजार भरली. आता काही काहींचं सेंटर घरापासून खूप लांब आलेलं आहे बघा, बरोबर. एवढं लांब जायचं म्हणलं हजार दीड हजार रुपये लागणार, नाश्त्याला पैसे लागणार, तर तुम्हाला या ठिकाणी भरपूर खर्च आहे. पहा, तिथे जाऊन काही आला नाही तर काय उपयोग होणार नाही. तिथे गोळ्या मारून जमत नसतं मित्रांनो. ते I B P S आहे. एकशे एकोणपन्नास रुपयाला आपल्याला या ठिकाणी मी नोट्स प्रोव्हाइड करणार आहे. यामध्ये तुम्ही क्विक रिव्हिजन करू शकता, लेटेस्ट चालू घडामोडी, मराठी व्याकरणाला, त्याचबरोबर महत्त्वाचे जी के, समाजसुधारक, इतिहास, भूगोल, हे जे काही महत्त्वाचे प्रश्न बघा जनरल, हे सगळे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला. दिलेल्या नंबरवर तुम्ही लगेच स्कॅन करा किंवा जो काही नंबर आहे आपला ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला लगेच पेमेंट करून टाका आणि लगेच त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला व्हॉट्सअपला सेंड करा. मी तुम्हाला सगळ्या पी डी एफ आत्ताच देतो कारण की वेळ कमी आहे. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, तुम्ही आज ना उद्या घेणारच आहेत, परंतु आत्ताच घेऊन टाका जेणेकरून तुम्हाला ह्या नोट्स अतिशय उपयोगी ठरतील आणि अधिक चांगला आपला या ठिकाणी अभ्यास होईल. जास्त काही सांगत नाही, लवकर घेऊन टाका कारण की वेळ खूप कमी मित्रांनो. गेलेला पैसा आपण पुन्हा कमवू शकतो, परंतु गेलेली वेळ आपण कधी कमवू शकत नाही. हे लक्षात ठेवा, हे डोक्यामध्ये ठेवा. नोकरी लागली तर बघा आयुष्यभराची भाकरी आपली होत असते, नंतर आपल्याला काय टेन्शन नाही बघा. आपण हप्त्यावर गाडी घेऊ शकतो, मोबाईल घेऊ शकतो, परंतु आता आपल्याकडे काहीच नाही, आपल्याला काही दुसरं डोकंच लावता येत नाही मित्रांनो. त्यामुळे नोकरी खूप महत्त्वाची सध्या. लवकरात लवकर मित्रांनो एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करा आणि लगेच या ठिकाणी मी तुम्हाला व्हॉट्सअपला या सगळ्या नोट्स सेंड करून देईल.